त्यांच्या पाठीशी आहे, पाहावं लागेल. यावर मात्र खूप सुरेख असा वेग कमी केला, चेंज ऑफ पेस आपल्याला पाहायला मिळाला. सुरेख असे पिचिंग, फ्लाईट आणि टर्नचं मिश्रण पाहायला मिळालं. दोन निर्धाव चेंडू आणि यावेळी बॅटची थोडीशी अलगद कट, बॉटम एज. तदनंतर मात्र ऋत्विकने चांगलं क्षेत्ररक्षण जरूर केलं.
भाऊ बॅट्समन नेम.
एक धाव मात्र रोखू शकलेला नाहीये.
हे हार्दिक बॅट्समन नेम.
हार्दिक बॅटर नेम
अरे त्याला ए भाई बॅट्समन नेम.
एक अतिरिक्त प्रतिनिधी प्लीज पाठवा. सुमित स्ट्राईक अँड फलंदाज आपण पाहू शकता. खूप चांगली सुरुवात गोलंदाज निखिलेशकडून आपल्याला पाहायला मिळते. यावेळी मात्र जोरदार हिट करायचा होता, यष्टीरक्षकला मात्र चकवा दिलाय. निर्धाव चेंडू म्हणता म्हणता तदनंतर मात्र एक धाव. खूप चांगली रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळाली. चार चेंडूच्या समाप्तीनंतर दोन अशी धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकता. Shiv इलेव्हन संघ प्रथम
चार चेंडू.
या मात्र लेगस्टिकच्या बाहेर अतिरिक्त धाव असेल. धावसंख्या तीन या धावसंख्येवर आपण पाहू शकता. आणि पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा कॉपी आणि पेस्ट पद्धतीचा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. सचिनची खासियत खूप चांगल्या पद्धतीचे टॅप ते खेळतात. पॉवर प्लेचं षटक आहे, त्यामुळे कुठे ना कुठे एक पॅटर्न फटका खेळण्याचा ते प्रयत्न करतात, परंतु अजूनपर्यंत मोठा फटका खेळण्यामध्ये यश मिळालेलं नाहीये, कारण एका धारदार गोलंदाजी आपण पाहू शकता. यामुळे मात्र सुरेख असा चेंडू पाया आणि मात्र फलंदाजाला चेक केला जातोय किंवा एकच मुभा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. या मात्र सुरेख असा फटका, हार्दिक तिथे सज्ज होता आणि यावेळी मात्र डायरेक्ट हिट, दोरा नेम आणि करा गेम. गेम झाला फलंदाजाचा. काय कमालीचा यष्टांचा वेध घेतला हार्दिकने. एकाच ऍक्शन मध्ये जसा चेंडू हातात आला, एखाद्या घारीने जसं काही एखाद्या कोंबडीचं पिल्लू जसं उचलून न्यावं त्याचा वेध घेतलाय हार्दिकने. आणि एका महत्वपूर्ण मात्र फलंदाज धावचीच्या स्वरूपात बाद गेला जात आहे. वेल्डन हार्दिक आणि माहीमचा वंडर बॉय आहे बॉक्स क्रिकेटमधील, त्याच्याकडे नजरा असतील.
भाऊ बॉलर नेम. भाऊ बॉलर
पहिल्या षटकाची इथे समाप्ती आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर Shiv Eleven Andheri संघ जाऊन पोहोचतोय.
आकाश बॉलर.
ते नाही,
पाच अशी धावसंख्या आकाश गुरव आल्यात आणि सध्याच्या घडीमधील एक चर्चेतलं नाव आहे. बॉक्स क्रिकेटमधील एक स्टारकास्ट आकाश गुरव, बलिया टोपण नावाने जास्तीत जास्त प्रसिद्धी. नुकत्याच झालेली के पी एलची स्पर्धा आठवतच असेल, खऱ्या अर्थाने या खेळाडूंनी गाजवली आहे. यावेळी मात्र सुरेख असा चेंडू, सुरेख असा टॅप तिथे पाहायला मिळाला. म्हणजे के पी एलमधील एक क्लिप सुद्धा व्हायरल झाली होती, म्हणजे पैशांची उधळण या खेळाडूवर झाली होती, असं पहिल्यांदाच चित्र घडलं. तो हा खेळाडू आकाश गुरव. या मात्र ऑफस्टिकच्या बऱ्याच अशा बाहेर असा चेंडू, वाईट चेंडू एकत्रित धाव तिथे मिळेल. या दोन धावसंख्येने धावसंख्या आगूच करेल. आठ अशी धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते. सी पद्धतीचं हे मैदान आहे. तीन बाजूला आपण चौकाराची सीमारेषा पाहू शकता. यावेळी मात्र सुरेख असा डेलिकेट टच केलाय थ्रू the गली रिजन. एक धाव गोशांकित क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एक धावसंख्येने धावसंख्या नऊ या धावसंख्येवर.
बॅटर कोण आहे? बॅटर पण आकाश आहे.
आकाश टू आकाश. यावेळी मात्र पुन्हा एकदा वाईट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. अतिरिक्त धाव, दहा अशी धावसंख्या धावफलकावर. या मात्र टॅप जरूर केलाय ऋतिक, तिथे एका हाताने मात्र चेंडूचं रक्षण करताना धावा नक्कीच वाचवल्या आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण. बिपिन देखील बॅकअपला होते, परंतु त्याची काही गरज लागलेली नाहीये. निर्धाव चेंडू. या मात्र सुरेख असा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. वेग कमी केलाय, फ्लाईट आणि टर्न दिलाय. निर्धाव चेंडू लेगस्टिकच्या बाहेर पुन्हा एकदा एक अतिरिक्त चेंडू टाकावा लागणार आहे. अकरा अशी धावसंख्या, दोन चेंडूंचा खेळ अद्याप शिल्लक आहे. यावेळी मात्र पाहावं लागेल यष्टी रक्षकाकडनं इथे मात्र थोडीशी चूक होते. बॅटची आउटसाइड एज, एक धाव तिथे परिपूर्ण केली जाते. थोडीशी संत अशी सुरुवात जरूर आहे Shiv 11 Andheri संघाकडून. पूर्णपणे बांधून ठेवलाय गोलंदाजाने. या मात्र पुन्हा एकदा सन्मान दिलाय. एक अलगद कट. दोन षटकांची इथे होते मात्र समाप्ती. Shiv 11 Andheri संघ जाऊन पोहोचतोय एक गडी बाद तेरा या धावसंख्येवर. म्हणजे कालचा दिवस जर पाहिला तर बोरिवलीचा क्रिस इलेव्हन संघ हा अंतिम फेरीत जाऊन पोहोचलाय.
स्टेशन वाईज गटामधून म्हणजे हल्लीचं बॉक्स क्रिकेट जर पाहिलं तर सी टाईपचे स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात होत असतात आणि आपण नेहमीच पाहू शकता की आठ संघ स्टेशन वाईज आणि आठ खुल्या गटातील सामने आणि तीच परंपरा याही स्पर्धेत आपल्याला पाहायला मिळते. प्रथम पारितोषिक एकतीस हजार पाचशे आणि द्वितीय पारितोषिक एकवीस हजार पाचशे व आकर्षक चषक असा रोख रकमेचा आयोजन, दिमागदार आयोजन आपण पाहू शकता. तर हार्दिक दमणे आलेत गोलंदाजीसाठी तिसरं षटक हाताळण्यासाठी. हार्दिकचा हा पहिला चेंडू, अतिरिक्त धाव जरूर असेल, फेकी केली जाते, दोन अतिरिक्त धावा. हार्दिकची एक समस्या राहिली आहे, मी हार्दिकचा खेळ फॉलो करत असतो. हार्दिकचे गोलंदाज जर वाईटचा बडीमार खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो, परंतु एक गुणवान गोलंदाज आहे, रिकव्हरी तर तो करतोच आणि ते चित्र आपल्याला पाहायला मिळाला. धावसंख्या आगेकूच करतोय, पंधरा अशी धावसंख्या. यावेळी पुन्हा एकदा वाईट चेंडूचा बडीमार आपल्याला पाहायला मिळाला. सोळाची धावसंख्या. Shiv Eleven Andheri संघ यामध्ये सुरेख असा फ्लिक केला जातोय, तिथे चांगलं क्षेत्ररक्षण, एकच धाव. हार्दिक म्हटलं तर माहीममध्ये खूप चांगल्या प्रकारचं तिन्ही फॉर्मॅट खेळतो, म्हणजे प्लास्टिक क्रिकेट, ओव्हरआर्म क्रिकेट तर तो खेळतोच, अंडरआर्म क्रिकेट सुद्धा हार्दिक खेळतो. म्हणजे असे ऑल फॉर्मॅट खेळाडू आहे, पाहावं लागेल. यावेळी मात्र चुकीचा फुटवर्क, लालच दिली होती फ्लाईटची आणि तिथे मात्र यष्टीरक्षक कोणतीही चूक करत नाहीये. तर महत्वाचा खेळाडू सचिन मात्र यष्टीच्या स्वरूपात बाद होतोय. कुठे ना कुठे चौकार येत नव्हते, तो दबाव सचिनच्या फलंदाजीमध्ये आपण स्पष्टपणे पाहिला आणि मोठी धाव घेण्याच्या प्रयत्नात इथे मात्र बाद होऊन बसतोय. तर खूप चांगली गोलंदाजी मात्र आता हार्दिककडून पाहायला मिळते. यावेळी मात्र सुरेख असा चेंडू,
बॅट्समन नेम
तर गौरव
गौरव.
इथे मात्र हार्दिक आता मात्र हवी होऊन बसले आहे. स्थानिक खेळाडू आहे, प्रत्येक पिचची त्याला खूप चांगली माहिती आहे. त्यानंतर मात्र वाईट चेंडू आपल्याला पाहायला मिळते आणि फलंदाज इथे मात्र बाद असेल यष्टीच्या स्वरूपात.
ते काय आउट आहे का?
तर एक सॉफ्ट डिसमिसल, थोडंसं गाफील राहिले फलंदाज आणि तदनंतर मात्र यष्टी रक्षकाकडनं प्रयत्न जरूर झाला नव्हता, त्याच्या हातातून चेंडू सुटला आणि यष्ट्यांचा वेध, फलंदाज मात्र तिथे बाद झालाय.
आउट झाला ना.
लास्ट बॉल आहे, लास्ट.
तर शेवटचा चेंडू या षटकामधील असेल. सागर आलेत फलंदाजीसाठी. Shiv Eleven Andheri संघ थोडासा संकटात आहे. या मात्र आडव्या बॅटच्या साहाय्याने खेळण्याचा प्रयत्न. खूप चांगला टप्पा इथे हार्दिककडून आपल्याला पाहायला मिळाला आणि यष्ट्यांचा वेध फलंदाज होतो त्रिफळाचित आणि सागरलाही आलेला गोल्डन डकचा शिकार ठरतोय. तीन षटकांची होते समाप्ती. इथे मात्र Shiv Eleven Andheri संघ जाऊन पोहोचतोय
किती रन झाले त्याला?
अठरा या धावसंख्येवर. तर वीरा आलेत गोलंदाजीसाठी, शेवटचा षटक असेल. Punit Eleven Mahim संघ पहिल्या तीन षटकाच्या समाप्तीनंतर खूप चांगल्या स्थितीत आहे.
नवीन बॅट्समन.
बॅट्समन नेम काय?
मला काय सगळ्यांना सगळ्यांना मी काय ओळखतो.
ओळखतो ना सगळ्यांना.
आकाश तर चांगली फलंदाजी करतायत, परंतु तोही आता बाद झालाय. यश त्यांचा इथे वेध. आता इथे अंधेरी Shiv Eleven Andheri संघ पूर्णतः संकटात सापडलाय.
बॅट्समन
वीराने पहिल्याच चेंडूवर त्याचाही त्रिफळा उद्ध्वस्त केला, जो सेड बॅटर होता.
आता आउट झाला तो, आउट झाला तो ना.
अठराशे धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते.
अरे आउट झाला तो आधी. नॉन स्ट्राईकला कोणी? नॉन स्ट्राईकला
पप्पे आणि विकास.
तर फलंदाजीसाठी विकास आल्यात, पाहावं लागेल.
हा आउट झाला.
Shiv Eleven Andheri संघ गोलंदाजांना काहीतरी द्यावं द्यायचं असेल गोलंदाजी करताना तर त्या धावा द्याव्या लागतील, त्या जमाव्या लागतील. यावेळी मात्र ऑफस्टिकच्या बाहेर पुन्हा एकदा वाईट चेंडूचा मारा पाहायला मिळतोय विरायाचकडून. विराय खूप चांगले क्रिकेटर आहेत, म्हणजे गतवर्षीची वायकट्टाची स्पर्धा याही खेळाडूंनी खूप गाजवली होती. यंदाचंही वर्ष त्यांनी खूप चांगली कामगिरी बजावली होती. यावेळी मात्र बॅटची बॉटम एज, निर्धाव चेंडू पुन्हा एकदा. तर या सामन्याचं विश्लेषण जर केलं तर स्ट्राईक रोटेट झालेले नाहीये. ठराविक अंतरानंतर वाईट चेंडू जरूर आले होते, परंतु स्ट्राईक वेळेवर काही रोटेट झालेले नाहीये. या मात्र पुढे सरसून मारण्याचा प्रयत्न, आखूड टप्प्याचा चेंडू पंच इथे पाहावं लागेल, क्लोज कॉल आहे आणि इथे दोन्ही पंच चांगलं डिस्कशन तर करतीलच आणि ठरवतील हा चेंडू नो आहे की नाही. पंचांचा अंतिम निर्णय आमच्यापर्यंत येणं अपेक्षित आहे, पाहावं लागेल. तर एक लिगल डिलिव्हरी आहे,
लेग बाय
काय वाईट आहे काय बॉल आता तो?
बाईस लेग बाईस.
एक रन.
तर एक धाव तर तिथे मिळतेच आहे. धावसंख्या वीस अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. यावेळी मात्र नक्कीच नो असणार आहे. बराच अंशी पुन्हा एकदा डायरेक्ट हिट करायचा होता, चांगला बॅकअप ऋतिकच्या माध्यमातून तिथे पाहायला मिळते. नो चेंडू, वन प्लस वन, दुहेरी धावा इथे मात्र मिळतील, नक्कीच मिळतील. या दोन धावांनिशी धावसंख्या बावीस या धावसंख्येवर.
हे मात्र आडव्या बॅटच्या सहाय्याने खेळलेला फटका, खूप चांगलं क्षेत्ररक्षण. आपल्या डाव्या हाताने मात्र चांगल्या पद्धतीने त्या चेंडूला अडवलं. तीन धावा नक्कीच वाचवल्या आहेत. तेवीस अशी धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते. यावेळी सुरेख चेंडू, फ्लाईट आणि हलका चेंडू टर्न केलाय विरायाने आणि अजून एक फलंदाज मात्र यष्टीचित होतोय.
भाऊ, बॅट्समन नेम विनोद.
या सामन्याचं जर वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर एकही चौकार आपल्याला पाहायला मिळालेला नाही.
ए बॅट्समन नेम,
म्हणजे पूर्णपणे हवी झालेत गोलंदाज.
बॅट्समन नेम
म्हणजे क्षेत्ररक्षणाची खूप चांगली साथी मिळाली आहे नो डाऊट, परंतु चौकार न देणं ही जमेची बाब राहिली आहे. आणि हा डॉट चेंडू पहिलं सत्र संपुष्टात येते. इथे मात्र Shiv Eleven Andheri संघ
वीस चोवीस.
चोवीस या धावा संख्येवर रोखला जातोय. पंचवीस धावांचा विजयी लक्ष असेल Punit eleven Mahim संघासमोर. आजच्या या दिवसामधील दुसरा सामना आपण पाहणार आहोत. तर पहिला सामना रॉयल चेंबूर संघ हा विजयी झाला. नक्कीच या सामन्यातील विजयी संघ यानंतरच्या सामन्यामध्ये मात्र
पंचवीस करायचे.
भिडणार आहेत.
चोवीस.
तर सामना पाहायला नक्कीच मजा येणार आहे. पंचवीस धावांचं विजयी लक्ष असेल. तर जी कमतरता फलंदाजांनी फलंदाजाची भासली त्याची भरपाई मात्र करण्याची संधी असेल गोलंदाजांना. थोडंसं चॅलेंज त्यांच्याकरताही असेल, कारण सी फॉर्मॅटमध्ये चोवीस चेंडू चोवीस धावा एक सोपं आव्हान मानलं जातं, परंतु क्रिकेटमध्ये सोपं आणि कठीण असं काहीच नसतं जोपर्यंत शेवटचा चेंडू खेळपट्टीवर पडत नाही.
चोवीस.
तर पाहावं लागेल सामना कशा पद्धतीने रंगेल. पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत करतो. आपण पाहत आहात श्री गणेश मित्रमंडळ आयोजित श्री गणेश चषक दोन हजार पंचवीसचं हे पाचवं पर्व निमित्त नक्कीच असेल. येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारी रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या स्पर्धेचं आयोजन आपण करीत आहोत. आजच्या या स्पर्धेचा हा दुसरा दिवस. नक्कीच आजचा फेब्रुवारी महिना म्हटलं तर आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत असतो. व्हॅलेंटाईन डे, हे डे, ते डे, ते खरं तर डे साजरे करण्याची गरजच नाही. फेब्रुवारी महिना म्हटलं की आपल्याला एकच दिवस आठवला पाहिजे, तो म्हणजे एकोणीस फेब्रुवारी, महाराजांची जय जयंती, ज्यांच्यामुळे आज आपण खऱ्या अर्थाने जगत आहोत. नाहीतर खऱ्या अर्थाने आपण पारतंत्र्यात गेलो असतो जर छत्रपती शिवाजी महाराज या मातीत जन्माला आले नसते.
भाऊ, बॅट्समन नेम आकाश आणि
त्यामुळे नक्कीच हिंदवी स्वराज्याचं आराध्य दैवत, महाराष्ट्राचं आराध्य दैवत,
बॉलर कोण आहे? बॉलर
त्याच्या स्मृतीचं नक्कीच मुजरा असेल. सामन्याला ते मात्र होते सुरुवात. गोलंदाज विकास, दोन धडाडीचे फलंदाज आपण ऑन स्क्रीन पाहू शकता. आकाश गुरव, दुसऱ्या बाजूला निखिल. वरळी विभागातील हा एक दर्जेदार फलंदाज दाखल झालाय. चोवीस चेंडू आणि पंचवीस धावांची गरज आहे आणि या मात्र ग्लान्स करण्याचा प्रयत्न होता, निर्धाव चेंडू. चांगली सुरुवात इथे गोलंदाज विकासकडून आपल्याला पाहायला मिळाली. आकाश गुरव अंडरआर्म क्रिकेटमधील एक मोठं नाव. यावेळी मात्र सुरेख असा फटका तिथे पाहायला मिळतो. चांगलं क्षेत्ररक्षण, एक वेगवान फटका होता, परंतु त्याला चांगलं प्रत्युत्तर देखील दिलं क्षेत्ररक्षकाने. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, स्मॉल मार्जिन्स ऑफ एरर्स, म्हणजे ते चुकीला माफी नाही आहे, कारण तीन बाजूला आपल्याला चौकार पाहायला मिळतात आहे. आधीच धावसंख्या कमी आहे, त्यामुळे ह्या एक एक धावा वाचवणं Shiv Eleven Andheri संघाला गरजेचं असेल. तर पहिली धाव, पहिल्या धावाचा श्रीगणेशा केला जातोय दुसऱ्या चेंडूवर. चांगली पिचिंग या गोलंदाजाकडनं आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज विकास तिसरा चेंडू घेऊन निक निखिल यास. हे मात्र रिव्हर्स अटेम्प्ट केला जातोय. शरीराचा वेध मात्र या चेंडूने घेतलाय, चांगला बाउन्सने बीट केलाय, त्यामुळे निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. तीन चेंडू आणि एक अशी धावसंख्या. पॉवर प्लेचं षटक मार्गस्थ आहे. चांगली सुरुवात गोलंदाज विकास याचकडून आपल्याला पाहायला मिळते.
झुमका थोडा.
या मात्र फुटवर्कचा वापर जरूर केलाय. गोलंदाज थोडासा दबाव दिसला, लेगस्टिकच्या बाहेर मारा केला. एक अतिरिक्त धाव आपल्याला पाहायला मिळते. दोन अशी धावसंख्या पहिल्या तीन चेंडूच्या समाप्तीनंतर. या मात्र सुरेख असा फटका केला जातोय. एक धाव तिथे अंकित केली जाते. चार चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या तीन अशी पाहायला मिळते. खूप चांगली सुरुवात दोन्ही संघाकडून, सावध सुरुवात म्हणावी लागेल. दोन चेंडूचा खेळ अद्याप शिल्लक आहे. या मात्र सुरेख फटका तिथे सजवला जातोय. थ्रू the cow region या सामन्यातील येतोय हा पहिला चौकार, एक आकर्षक चौकार.
तर गुड पीस ऑफ टायमिंग, ताकदीपेक्षा टायमिंगने जास्त फटके खेळणं यासाठी प्रसिद्ध आहे आकाश. आणि त्याच फटक्याचं इथे प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं. चार धावा, महत्वपूर्ण धावा वसूल केल्या जातात. चेंडू काही खराब नव्हता, परंतु फटका लाजवाब होता. या मात्र शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू, याही मात्र चांगलं क्षेत्ररक्षण ते जरूर झालंय. चेंडू व्हॉलीबॉल पद्धतीने थोडासा पास झाला ग्राउंडेड, तदनंतर चांगलं क्षेत्ररक्षण. पहिल्या षटकाची होते समाप्ती. इथे मात्र Punit eleven Mahim संघ जाऊन पोहोचतोय
किती?
आठ या धावसंख्येवर. पंचवीस धावांचं विजयी लक्ष असेल. अठरा चेंडू आणि सतरा धावसंख्येची गरज असेल.
किती? चोवीस विन आहे ना? चोवीस की पंचवीस विन आहे?
माफ करा, चोवीस धावांचं विजयी लक्ष आहे, त्यामुळे अठरा चेंडू आणि सोळा धावसंख्येची गरज असेल.
हो, बॉलर नेम काय?
तर आदर्श दाखल झाले त्या गोलंदाजीसाठी. अठरा चेंडू आणि सोळा धावसंख्या.
आदर्शी सागर.
सागर.
सागर, माफ करा, सागर दाखल झालेत गोलंदाजीसाठी. अठरा चेंडू आणि सोळा धावसंख्येची गरज आहे. पाहावं लागेल एक दिमागदार आयोजन आपण पाहत आहोत. नक्कीच या मंडळाच्या वतीनं पहिल्यांदाच यूट्यूब लाईव्हचं प्रक्षेपण आपण पाहणार आहोत यांना स्पोर्टच्या माध्यमातून. आणि ही वाहिनी खूप चांगलं कार्यही करत आहेत. आमची संपूर्ण टीम सज्ज आहे. आजच्या या दिवसातील हा दुसरा सामना आपण पाहत आहोत. आता अठरा चेंडू आणि सोळा धावसंख्येची गरज आहे. इथे पाहावं लागेल कुठे ना कुठे Shiv Eleven Andheri संघ थोडासा संकटात जरूर आहे. गोलंदाजांना इथे मात्र कमबॅक करावं लागणार आहे. या मात्र फ्लिक करण्याचा प्रयत्न, टायमिंग मात्र प्रॉपर झालेलं नाहीये. एक धाव तिथे अंकित केली जाते. धावसंख्येचं धावफलक नऊ या धावसंख्येवर आपल्याला पाहायला मिळते. अखिल तो वळी विभागातून स्थानिक कॉप्स या संघाकडून खूप चांगली कामगिरी, तदनंतर मात्र व्यावसायिक संघात दाखल झालेला खेळाडू अखिल, त्याला आपण पाहू शकता. या मात्र सुरेख असा चेंडू, तदनंतर मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु चांगली रनिंग बिटवीन the wicket तिथे पाहायला मिळाली. पहिल्या दोन चेंडूवर खूप चांगलं पिचिंग इथे सागरच्या माध्यमातून पाहायला मिळाले.
स्ट्राईक रोटेट होणं का गरजेचं आहे? भले आव्हान छोटंसं असेल परंतु एक धाव येणं प्रत्येक चेंडूवर फार महत्त्वाचं आहे. एक एक धावांचं मार्जिन इथे फार महत्त्वपूर्ण असणार आहे. सागरचा हा सुरेख असा चेंडू सन्मान दिला. मग गोलंदाज जर चांगली गोलंदाजी करत असेल ॲटलिस्ट एक धावा करणं हे प्रथम लक्ष असलं म्हणजे क्रिकेटचं बेसिक्स. तुम्ही प्रत्येक चेंडूवर चौकार मारू शकणार नाहीयेत, त्याकरता कुठे ना कुठे चांगल्या चेंडूवर एक एक धावा येणं फार गरजेचं आहे. आणि तेच बेसिक्स हे दोन्ही फलंदाज पाळताना आपण पाहू शकता. अकराशे धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते आणि यावेळी स्वीप करायचा होता. या खेळपट्टीची खरा रंग दाखवायला सुरुवात केली. अतिरिक्त बाउन्स त्याने बीट केला. खूप चांगलं यष्टीरक्षण सचिनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट चेंडू, दोन चेंडूचा खेळ अद्याप शिल्लक आहे. तेरा धावांची गरज आहे, त्यासाठी चेंडू शिल्लक असतील चौदा. यावेळी मात्र बॅटची आउटसाइड एज, फलंदाज संकटात आणि इथे मात्र माघारी परतावा लागणार आहे. कुठे ना कुठे त्या डॉट चेंडूचा दबाव या चेंडूवर दिसला आणि अखिल जो चांगली फलंदाजी करत होता, स्ट्राईक रोटेट करत होता आणि त्यालाही मोठा फटका मारण्याचा मौका यावर आलेला नाहीये. मी आधीच म्हटल्याप्रमाणे एक एक डॉट चेंडूचं महत्व इथे फार महत्वाचं आहे, कारण या खेळपट्टीचा जर विचार केला, मातीचं क्रिकेट जेव्हा आपण खेळत असा, गोलंदाजी करणारा संघ कधीही कमबॅक करू शकतो, कारण अनियमित बाउन्स या खेळपट्टीवर आहे. त्याचा कुठे ना कुठे फायदा गोलंदाजाला इथे होऊ शकतो. ऋतिक आलेत फलंदाजीसाठी. शेवटचा चेंडू, तेरा चेंडू तेरा धावा. पुन्हा एकदा चेक केला जातो. ऋतिक जाधव हा एक अपकमिंग स्टारकस आहे, खूप चांगला प्रभावी फलंदाज आहे. या मात्र शॉर्टपिच पद्धतीचा इथे चेंडू खांदे मोकळे करण्याची संधी पहिल्या चेंडूवर आणि चेंडू जाते सीमारेषा पार चौकार. कुठे ना कुठे दबाव रिलीज करणारा हा फटका, जे चौकाराची खरं तर गरज होती, कारण शेवटच्या षटकापर्यंत सामना नेऊन फायदा नाही आहे याची जाणीव ऋतिकला होती. आणि एक कमकुवत चेंडू, कारण सुरुवातीचे पाच चेंडू सागरने खूप चांगल्या पद्धतीने मारा केला होता, परंतु इथे चुकीला माफी नाहीये.
बॉलर
बारा चेंडू आणि नऊ धावांची गरज आहे. यावेळी मात्र एक सोपी संधी होती. आकाश करता चेंडू जातो सीमारेषा पार चौकार. नऊ चेंडू पाच धावा तिथे मात्र परिपूर्ण केल्या जातात. आता मात्र Punit Eleven Mahim संघ दुसऱ्या फेरीत जाण्यासाठी वेगाने पुनरागमन करतोय. एक धाव तिथे परिपूर्ण केली जाते.
नऊ नऊ वर चार आला ना.
आता केवळ मला वाटतं दोन धावांची गरज आहे.
बॉलर नेमच नाही.
यावेळी ऋतिक टॅप केला, परंतु एकच धाव, आता केवळ एक धावांची गरज आहे.
बॉलर नेम काय बोलला भाऊ?
तर पाहायचं, रिव्हर्स तर अटेम्प्ट करायचा होता, एक धावांची गरज होती, ती एक धाव पूर्ण केली जाते आणि इथे मात्र सामना विजयी होतोय. Punit eleven Mahim संघ अभिनंदन आणि कौतुक असेल Shiv eleven Andheri संघ.
पटकन संपवली पाहिजे तुला. झाला चार चार वाटतं संपला आता.
तर लागलीच आपण पहिले दोन सामने जे विजेते संघ होते त्याची आपण नाणेफेक करून घेणार आहोत या स्पर्धेच्या ड्रॉनुसार. तर बॉक्स क्रिकेटमधील दोन बलाढ्य संघ.